Good evening, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? आज मी आता सकाळी मला व्हिडिओ नाही काढणं जमले. बघा आमचं पिल्लू, <laughs> त्यामुळे संध्याकाळी काढत आहे. आता 6 वाजलेले आहेत. पिल्लू कसं बसलं आमचे बघा, हे बघा, हे बघा विरांश आमच्या कसं बसलं बघा, कसं बसलं बघा, दिसलं का तुम्हाला विरांश आमच्या? आमच्या ह्या विरांशला मी घेऊन आली इकडे. आब्बा आब्बा करत होता, आब्बा आब्बा, त्याला आब्बाकडे जायचं होतं, <laughs> त्याच्यामुळे मी विरांशला इकडे घेऊन आली आहे. मुलीचा माझ्या अजून कॉल होता, कॉल काही झालेला नाही. ए पिलुडी, ए ती आबा कसे विरांश बघा कसे बघता बघ. हा बाप बाप्पा आब्बा आब्बा येते ना, कोण येणार आहे? हा मामा मामा आबा येणार आहेत ना पिलूचे आता, पिलूचे आबा येणार आहेत. हा आता आजोबा येतात पिल्लूचे. तिथं घाण, तिथं बसू नको म्हणू, पाय पुसणी ना आपली. या उठा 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 लवकर, उठा बर, उठा बर, उठा इकडे या, या इकडे या, या. बाप्पा जिजी बाप्पा आहे बघ, हे बघ जिजी बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. पिलूला हे गणपती फार आवडतो. घ्या खाली बसा, खाली बसा, पाय लागेल, पाय लागेल सोना. आता विरांसाठी मी ना हे बघा कुकरमध्ये एक बटाटा लावलेला आहे. आता त्याला बटाट्याचं पनीर, बटाट्यामध्ये पनीर घालेल, उकडलेल्या बटाट्या, आणि त्याला खायला करणार आहे. आवाज बघा त्याचा कसा आहे, बघा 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 त्याचा आवाज कसा. मनुडी मनू, बघा मुलीची अजूनही तब्येत बरी नाही आज. ए सोना, ए सोना, ये ये ये. मऊ कुठे आपली बघ बर, मऊ मऊ कुठे बसली बघ बर. मऊ बघा बरं, मऊ कुठं बसली. मऊला विचार तुला बरं आहे का मऊ, मऊ बरं आहे का? तेवढं आलं मग तुझं. <laughs> मऊला विचार, मऊ तुला बरं आहे का? तुला खायला करते ना ना. काय द्यायचं पिलू, काय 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 द्यायचं, काय द्यायचं? तिथं तिथं खाली बसा, खाली बसून खेळ, मी खाऊ करते बा. सोना, ए सोना, मला पाणी नाही ना, कुठे गेला? ए त्या कटोरीमध्ये घाल बाप्पाला, त्या बाप्पाला कटोरीमध्ये घाल. सोना, ए सोना, बाप्पा कुठे? बाप्पा बघ, जीजी बाप्पा. <laughs> आहे का जीजी बाप्पा? हा जीजी बाप्पा. बघा आमची विरांश कशा आणतो. जीजी बाप्पा, जीजी बाप्पा कुठे? जीजी बाप्पा पलेल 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 जीजी बाप्पा. कसं करतो बघा आमचे विलांश. दाखवू का आमचे विलांश कसं करतो बघा बघ बघा. ते बघा आमच्या विलांश कसं करतो. खाली बस, ॲपल खायचे ना सोनू तुला? खाली बसून खा, खाली बस राजा. ॲपल खायचे ना तुला? ॲपल ॲपल खाय बघ. इथं ठेव, कटोरीमध्ये टाकत्या, कटोरीमध्ये टाकत्या. ॲपल ॲपल कुठं? ॲपल, ए फॉर ॲपल. कसं बघतोय. गणपती इथं आणून टाकलाय. चला पनीर.
अरे ते औषध आहे ते पण.
ए सोनू चल इकडे ये, माऊला औषध घेऊन ये, तिच्या मागे नको जाऊ. ये चला, चल बाबा खाऊ करते बघ आजी. माऊला त्रास नको देऊ. हा हा आबा आले का बघ बरं आता. आबा याओ, विराजला घ्या आबा. अर्धा बटाटा, हा अर्धा बटाटा, अर्धा बटाटा टाकला त्याच्यामध्ये. आता आपल्याकडे ना जिरे पूड नाही आहे, जिरे घाला. ओ ग सोनी, सोना जिरे घालावं, हिंग घालावं, हिंग हिंग.
त्याला नारळ पाणी नाही चालत.
नारळ पाणी चालतंय ग त्याला. आमचं
ते त्याला देऊ का थोडं?
थोडंसं दे आपलं, माझं छोटंसं बुटकुलं नाही का, हे बघ. मी काय म्हणते, तू पातेलं हे पातेल्यात नाही तांब्यात काढशील का तुला प्यायला?
मला हे पाहिजे पण स्ट्रॉ आहे प्यायला.
हां मग कशाला?
मग त्याला देऊ का?
त्याला दे ना स्ट्रॉने पिते का बघ, ते ओढायची सवय लागली की त्याला. दे ना.
हळू तोंडावर.
नाही बाय, नुसतं टवकं थोडंसं काढते. नेमकं कुठं आहे? ए इकडे ये, कुठं चाललं?
इकडे ये.
त्याकडे लक्ष दे, मी काढते.
मारतो बघ आजीला.
सोनू ते मऊ कुठे आहे ना तिथं काढावं लागतं ग, हे आपल्याला लागतं खरं.
काढते ना, थांब, चाकू दे मला, मी काढते. तुझा हात.
घे जा, मी त्याला पकडते. ना ना ना, नको ना, नको ना. हे बघा आजी काय खायला करते बघा आता. आता यात काय टाकलेलं आहे सोन्याला? पनीर. पनीर टाकलंय ना तुला? पनीर, पनीर टाकलंय ना? हां, सोन्याला तर मी पनीरचे काय करणार आहे? कटलेट करणार आहे, कटलेट, पनीरचे कटलेट.
कसं तोडून आणले आणि तुटतच नाही ते.
तेच ना, नाही मग तेच म्हणलं एका साईडला ना ते असतं बघ मऊ काय तर नाही का, त्याचं कर ते काढ.
नाही असं काही.
नाही आहे का ते मऊ एका साईडला?
जाऊ दे.
थांब मी हां, थांब मी काढून देते.
नको दुखावं मला तर बरं.
हां
नको नको, पप्पा आले की बघते ना.
थांब मी काढते. जपड जा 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 मग मऊला, मऊला ना बलं वाटत नाही. आपण बब करायचे, आपण बब किती करतो, बब किती करतो सांग बरं आपण. मऊला बलं वाटत नाही राजा. हो की नाही? मऊला कसं आहे बलं वाटत नाही. माऊला थोडं शांत पडू दे. आपल्या दोघांचे बब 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 चालूच आहे, हो की नाही सोनू? माऊला म्हणो आजीची बब शाकी चालू असती, आजीची बब बब चालू. तवा ठेवायचा का आपण? तवा, तवा ठेवायचं, तवा ठेवायचं का बाळाला खायला करायला? तवा, तवा तू खाली उतरतो का? <laughs> कोण दिसते? विरांश, विरांश दिसतो आमच्या बघा, दिसतं का विरांश आमच्या कसं बघतो बघा. हा विरांश दिसला का? दिसला गो बाई. विरांश ना आमचा काय करतो माहिती का? आमचा विरांश काय करतो माहिती का? सगळीकडे जातो, ह्याला हात लाव, त्याला हात लाव, ते ओढ हे ओढ असं ओढत बसतो. आणि मग काय करतो माहिती का? असे ओढत बसतो सगळं, हे ओढ ते ओढ ओढत बसतो. आणि मग लागलं तर विरांशला आमच्या, आता विरांशला आम्ही काय करणार आहे, तूप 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 लावा तूप. आता तूप टाकलंय, तूप टाकलंय. आणि आता हे बघा असे असे कटलेट कशासारखे करून टाकायचे. तुपामध्ये कटलेट केलेत. माऊला ना आपण बब्ब किती करतो, माऊचं डोकं दुखतं ना, आपल्या माऊचं डोकं दुखतं. बघा आम्ही आता विरांशला कसे असे कटलेट केले बघ असे. विरांशला आम्ही असे छोटे छोटे असे कटलेट केलेत.
सिम्पल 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 केलं मी आता विलासला. छोटे छोटे कटलेट केलेत ना. मावशीचं नारळ पाण्याचं काढायचं राहून गेला. आपण करूया नारळ पाणी काढूया आता. आणि आबा आले का आबा? आता आमचे विरांशे कटलेट होतील तयार. मग आम्ही विलांशला खायला देऊ. हां, तो आजी हात धुवून येते.